Daksh Police News, पहिले खाकी मग बाकी. नाशिक लोकसभा मतदारसंघातील उबाठा शिवसेनेचे माजी जिल्हाप्रमुख विजय करंजकर यांनी परवा रात्री उशिरा शिंदे यांच्या शिवसेनेत प्रवेश करत उबाठा गटाला मोठा धक्का दिला. बाकी शिवसेना पदाधिकाऱ्यांचा पक्षप्रवेश विजय आप्पा करंजकर यांच्या नेतृत्वाखाली नाशिक जिल्ह्यातील माजी नगरसेवक, भगूर नगर परिषदेचे सर्व नगरसेवक, पंचायत समिती सदस्य, जिल्हा परिषद सदस्य, विविध कार्यकारी सोसायटी गटाचे संचालक, ग्रामपंचायत सदस्य, सरपंच आदींनी मोठ्या संख्येनं या शिंदे गटाच्या शिवसेनेत प्रवेश करत मोठा शक्ती प्रदर्शन करत नाशिक लोकसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार हेमंत गोडसे यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहत त्यांना विजय मिळवून देणार असं आवाहन विजय करंजकर यांनी केलं.
मागच्या 2014ला इच्छुक होतो, हा बाबा आला. 2019ला इच्छुक होतो, हा बाबा आला. आणि आत्ता इच्छुक होतो, पण घात झाला. दगाबाजांनी जरी दगा दिला असेल तरी वाघ काय असतो, वाघाची झेप दाखवून देण्यासाठी मी आज आप्पा तुझ्या पाठीशी आहे. काही जितके दिवस मी शिवसेनेमध्ये 13 वर्ष जिल्हा प्रमुख राहिलो, बरेच कामं घेऊन मी तुमच्याकडे आलो. तुमच्याकडे आलो म्हणजे निष्ठावंत शिवसैनिक म्हणून आलो. पण ह्या निष्ठेची ज्या वेळेला ए ताई थांबा ना. या निष्ठेची ज्या वेळेला चेष्टा केली जाते, मी एक वर्ष 1.5 वर्ष गणगण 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 संपूर्ण मतदारसंघामध्ये फिरत होतो. फिरून प्रत्येकाच्या गाठी बिटी घेत होतो, प्रत्येकाला भेटत होतो, प्रत्येक जण मला साथ देत होता, हात देत होता आणि प्रत्येक जण मला सांगत होता, "यप्पा, आता तुझी बारी." त्याला माझंही मलाही आप्पा म्हणायचे. आता मला कळालं, आप्पा आता तुझी बारी, आप्पा आता तुझी बारी रे बाबा. कृष्ण के जमाने में माखन और घी, कलयुग की गरम गरम चाय फूक फूक के पी. आता तर ताकही फुकून प्यायला लागल अशी परिस्थिती आहे. म्हणून मी आज जास्त बोलणार नाही, भाईंना पुढे दौरा आहे, जास्त बोलणार नाही.
हेमंत अप्पाला आपल्याला कुठल्याही परिस्थितीमध्ये या ठिकाणी विजयी करायचे आणि गद्दारांना, खऱ्या अर्थाने माझ्याशी धोकाधडी करणाऱ्यांना या ठिकाणी त्यांची जागा आपल्याला दाखवायची आहे.
आपण सर्व कार्यकर्ते आहोत आणि म्हणून विजयप्पा, तुमच्या रूपाने मला आणखी एक कार्यकर्ता मजबूत लाभला. तुम्हाला आज या ठिकाणी मी सांगितलं की विजयप्पा, तुम्ही थांबा आणि एका दुसऱ्या अप्पाला निवडून द्या. तुम्ही काही क्षणाचा विचार केला नाही, मला काय मिळणार, माझं काय होणार याचा विचार केला नाही, कारण तुम्हाला एकनाथ शिंदेवर विश्वास आहे की हा एकनाथ शिंदे तुम्हाला वाऱ्यावर सोडणार नाही. तुमची ताकद, तुम्हाला बळ जे द्यायचं ते हा एकनाथ शिंदे देणार, हा माझा शब्द आहे.
याप्रसंगी राज्याचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे, पालकमंत्री दादा भुसे, युतीचे उमेदवार हेमंत गोडसे, अजय बोरस्ते, बबनराव घोलप, आमदार सुहास कांदे आदींसह अनेक मान्यवर या प्रसंगी उपस्थित होते.